नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय चकली आणि तीही बिना भाजणीची, फक्त तांदूळ आणि हरभऱ्याच्या डाळीपासून. तर करायला अगदी सोपी आहे, झटपट तयार होते, सहज तुम्ही घरी बनवू शकता. अगदी कुरकुरीत अशी खुसखुशीत ही चकली तयार होते. बघू शकता रंग तर खूपच मस्त आलेला आहे. अजिबात वेळ न घालवता आपण लगेचच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असताल आणि असेच नवनवीन रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. घरीच आपण तांदळाचं पीठ तयार करणार आहोत, त्यासोबत डाळसुद्धा आपण मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहोत आणि मस्त अशा खमंग खुसखुशीत अशा चकल्या नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा, खूप मस्त तयार होतात. तर बघू शकता काय मस्त अशा गोलगरीत ह्या चकल्या आलेल्या आहे आणि तळल्यावरती अजिबात तुटत नाही किंवा तेलामध्ये अजिबात विरघळत नाही. खूपच मस्त ह्या तयार होतात. बघू शकता काय मस्त दिसत आहे, रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत कुरकुरीत म्हणतो ना आपण त्या पद्धतीच्या चकल्या झालेल्या आहे. चवीला कोणी म्हणणार पण नाही की ह्या बिना भाजणीची चकली आहे म्हणून. चला तर इथे एक वाटी भरून मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. जुना तांदूळ घ्यायचा आहे, ज्याचा रंग थोडासा पिवळसर असतो, अशा पद्धतीचा मोकळा होणारा भात जो होतो ना त्या पद्धतीचा तांदूळ घ्यायचा. त्यानंतर अर्धा वाटी ते हरभरा डाळ घेतली.
आता फक्त दोनच साहित्य भाजायचे असल्या कारणाने मी इथे तवा ठेवलेला आहे. आता यावरती आपण डाळ थोडी भाजून घेणार आहोत. जास्त काळी करू नका, थोडासा रंग बदलायला लागला की लगेच डाळ काढून घ्यायची. बघू शकता थोडीशी भाजली गेली, डाळ काढून घेतली. लगेच त्याच तव्यावरती आपण इथे तांदूळसुद्धा भाजून घेणार आहोत. तांदूळसुद्धा जास्त लालसर करायचे नाही, थोडासा रंग बदलला, थोडेसे पांढरट दिसायला लागले, फुलले गेले की लगेच तांदूळ काढून घ्यायचा आहे.
तर भाजणी अजिबात न करता घरगुती पद्धतीची ही चकली नक्की बनवून बघा. डाळ आणि तांदूळ दोन्ही थंड करून घ्यायचं आणि लगेच मिक्सरमध्ये एकत्र करून आपण याची बारीक पावडर तयार करून घेणार आहोत, कारण भाजलेले सुद्धा व्यवस्थित आहे, त्यामुळे याची पावडर लगेच तयार होते. थोडं थोडं करूनच आपण हे वाटून घेणार आहोत, एकखटी सगळं टाकून द्यायचं नाही, तर थोडं थोड्या प्रमाणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपलं हे दळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी दळून घेतलेलं आहे सगळं, याच पद्धतीने दळून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीचं,
तर अगदी मस्त ही तयार होते. जर जाडसर असेल तर तुम्ही याला चाळणीने चाळून घेऊ शकता. तर आता मी एका डिशमध्ये ओतून घेतलेला आहे.
तर आपण लगेच चकली बनवायला सुरुवात करूया. थोडंसं जाडसर आहे, जास्त बारीक एकदम पिठासारखं सुद्धा झालेलं नाही, थोडंसं रवाळच आहे. तर आता या वाटीनं मी हे पीठ मोजून घेतलेलं आहे. तर आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे. ही वाटी 3 वाट्या एवढं आपला पाणी घ्यायचं आहे. त्यानुसार आपण इथे पीठ देखील घेणार आहोत. तर बघू शकता 3 वाट्या भरून इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं पाणी आपण हे काढून घेणार आहोत. पाणी उकळलं की यातलं पाणी म्हणजे अर्धी वाटी आपण पाणी काढून घ्यायचं आहे. लागल्यास आपण घालूयात, नाही लागलं तर नाही घातलं तरी देखील चालणार आहे. आता पाण्याला उकळी आली, यामध्ये 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा लाल तिखट घेतलं, ओवा घेतलेला आहे 1.5 चमचा, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता पाण्याला उकळी आली की सगळं साहित्य यामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं एक अर्धा चमचा तेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आता मस्त याला उकळी आलेली आहे. तर आता इथे पीठ आपण मोजून घेतलेलं आहे. तर इथे मी 2.5 वाट्या एवढं पीठ भरलेलं होतं, तर तेवढं मी इथे भरून घेतलेलं आहे. ज्या वाटीने पाणी मोजलं त्याच वाटीने इथे मी पीठसुद्धा मोजून घेतलेलं होतं. चला तर सगळं पीठ आपण यामध्ये टाकून घेऊयात. म्हणजे सगळंच पीठ इथे एवढं लागलेलं आहे मला, जेवढं वाटलं होतं ना दोन्ही एकत्र करून हे 2.5 वाट्या पीठ झालेलं आहे. कारण दोन्ही एकत्र केल्यानंतर त्याचं पीठ जरा जास्त झालं. चला तर मग आता सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. आता ह्या उकडीमध्ये आपण याला थोडा वेळ उकळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची चकली एकदा बनवून बघा कशी होते ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा.
यामध्ये आपण मसाले देखील वापरलेले आहे, ओवा टाकलेला आहे आणि त्यासोबत तीळसुद्धा टाकले आहे, त्यामुळे या चकलीची चव खूप मस्त लागते. चला तर मग तुम्हाला जर जिरे टाकायचे असेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरेसुद्धा वाटून टाकू शकता. चला तर छान असं सगळं
मिक्स करून घेतलं. आता याला आपण असं झाकण ठेवून एक 5 मिनटं उकड काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण याला खाली उतरून घेणार आहोत. अगदी 5 मिनिटांमध्ये आपण याला असंच 5 मिनटं वाफ काढून घेणार आहोत. त्या अगोदर सगळं पीठ जे आहे ते अगदी
एकत्र करून घ्यायचं आहे. गोळे वगैरे झाले होतातच ते सगळे फोडून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण याला झाकण ठेवून एक 5 मिनटं ठेवणार
आहोत. तर बघू शकता की
मस्त हे पीठ दिसत आहे.
अगदी चविष्ट ही चकली झालेली आहे आणि खूप मस्त तयार होते. अगदी घरगुती साहित्यामध्ये अजिबात जास्त झंझट न करता घरच्या घरी ही चकली बनवून तयार होऊ शकते. चला तर आता इथे मस्त मी पीठ आता 5 मिनिटानंतर काढून घेणार आहे,
कारण वाफसुद्धा छान अशी निघालेली होती आणि पीठसुद्धा बऱ्यापैकी
शिजलेलं आहे आपलं, म्हणजे उकडलेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण याला काढून घेऊयात. गरम असतानाच आपल्याला याला एकजीव करून घ्यायचं आहे, तेव्हा चकली व्यवस्थित येऊ शकते. आता एका मोठ्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण मी ओतून घेणार आहे. बघू शकता मस्त गरमागरम आहे. आणि आता आपण एक मॅशर घेतलेला आहे लाकडी, त्याला धुवून घेतलं. त्या मॅशरने आपण सगळं पीठ जे आहे ते एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे हातालाही चटके बसणार नाही आणि पीठ लवकरात लवकर एकजीवसुद्धा होईल गरम असताना.
तर बघू शकता अगदी सहज हे पीठ एकत्र होत आहे. जर पाणी लागत असेल तर तुम्ही नक्कीच पाणी घालू शकता. चला तर मग थोडंसं पाणी आता मी यामध्ये घालून घेणार आहे आणि जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. जर नाही लागलं पाणी तरीसुद्धा तुम्ही याला पाणी नाही घातलं तरी देखील चालणार आहे, कारण तांदूळ मी मोठ्या साईजचा घेतलेला होता बासमती. जर तुमच्याकडे कोलम तांदूळ असेल किंवा तुम्ही रेशनच्या तांदळाचा सुद्धा इथे वापर करू शकता, त्याला पाणी कमी लागतं. तर बासमती असेल तर त्याला पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. तर तुम्ही एक्स्ट्राचं पाणी जास्त काढून ठेवलं, एक वाटी काढून ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण लागल्यास तुम्ही वरूनसुद्धा घालू शकता. चला तर पीठ सगळं एकजीव केलं. जेवढं पाणी घेतलं होतं ना त्यातलं मी थोडंसं टाकून दिलं आहे आणि थोडंसं पाणी ठेवलं होतं ते मी आता यामध्ये मिक्स करणार आहे. म्हणजेच अगदी मला थोडंच पाणी लागलं आहे, म्हणजे 2 वाट्याच एवढं पाणी लागलेलं आहे आणि वरून थोडंसं अगदी 2-3 चमचे मी पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता अडीच वाटी पिठासाठी मला इथे 2 वाट्या पाणी लागलेलं आहे. तर वाटीचं प्रमाण माझ्याकडच्या अगदी योग्य आहे. तुम्हाला जर कमी पाणी लागत असेल तर तुम्ही तिथे पाणी अगदी कमी वापरलं तरी देखील चालणार आहे किंवा जास्तही पाणी लागू शकतं किंवा कमीसुद्धा लागू शकतं. चला तर दोन्ही हाताने छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि लगेचच चकल्या बनवायला घ्यायच्या आहे. गरम असताना कोमट असतानाच आपण चकली बनवणार आहोत, अगदी थंड अजिबात करायचं नाही, नाहीतर चकलीमध्येच तुटू शकते. तर बघू शकता पीठ छान असं सॉफ्ट करून घ्यायचं, म्हणजे चकली वळायला किंवा एकदम छान अशी पडते. चला तर इथे साचा घेतलेला आहे मी चकलीचं, त्यावरती अशी चकलीची ताटली बसून घेतलेली आहे या पद्धतीची. आता यावरती आपण हे पीठ घालून घेणार आहोत. थोडंसं असा लंबू आकार द्यायचा म्हणजे साच्यामध्ये व्यवस्थित बसतो आणि चकलीसुद्धा व्यवस्थित अशी पडते. चला तर आता साच्यामध्ये आपण हे घालूयात आणि लगेच चकले पाडून घेऊयात. अगदी मस्त परफेक्ट या चकल्या होतात, अजिबात भाजणी करायची गरज नाही. घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीच्या चकल्या बनवून बघा, कशा होत्या कमेंट्समध्ये नक्की सांगा. अगदी सोप्या पद्धतीने ही चकली बनवली आहे. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीच्या चकल्या नक्की बनवून घेऊन जाऊ शकता. चला तर मग आता एक ताट घेतलं मोठं, ताटावरती अशा पद्धतीच्या ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता रंग तर मस्त दिसत आहे चकल्यांचा, तळल्यावरती रंग खूप मस्त येतो. तर अशा पद्धतीच्या चकल्या सगळ्या आपण बनवून घेऊयात. अजिबात चकली तुटली नाही, अगदी परफेक्ट असा आकार आलेला आहे. सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर तुम्ही सुद्धा बनवून बघा, जास्त दिवस सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. अगदी महिने 2 महिने ह्या चकल्या अजिबात खराब होत नाही. छोट्याशा भुकेसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची मस्त खमंग चकली नक्की बनवून देऊ शकता. प्रवास असोत किंवा मग तुम्हाला कधी घरामध्ये काही चटरपटर खावंसं वाटत असेल तर अशा पद्धतीची चकली नक्कीच बनवली जाऊ शकते. तर प्रवासामध्ये अगदी चांगला पर्याय म्हणून ही चकली बनवली जाऊ शकते. मुलांनासुद्धा प्रचंड आवडेल इतकी मस्त ही चकली तयार होते. चला तर सगळ्या चकल्या अशाच पद्धतीने आपण बनवून घेणार आहोत. अजिबात ही चकली तुटलेली नाही. जर तुम्हाला हरभरा डाळ जर वापरायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे फुटाण्याची डाळ असते, जे डाळवं म्हणतो ना आपण, ते असेल तुमच्याकडे ते वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. त्याने सुद्धा चकल्या अप्रतिम येतात. चला तर सगळ्या ताटावरती आपण या पद्धतीच्या चकल्या बनवून घेणार आहोत.
तर अगदी मस्त ह्या चकल्या झालेल्या आहे. आता लगेचच तळून घेऊयात. इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल टाकून घेतलं, थोडंसं चकली किंवा पीठ टाकून बघायचं. फुलून वरती आलं की लगेच गॅस कमी करायचा आणि मीडियम गॅस किंवा कमी गॅस ठेवून ह्या चकल्या तळून घ्यायच्या. चला तर एक एक चकली टाकून आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत. तर इथे मी 3 चकल्या टाकल्या आहे. जास्त कढाई मोठी नसल्या कारणाने इथे मी 3च चकल्या तळून घेत आहे. तर बघू शकता मस्त चकली इथे तळून झालेली आहे. अजिबात फुटली तुटली नाही किंवा मध्येच विरघळली सुद्धा नाही. खूपच मस्त झालेली आहे. चला तर लगेच चकली काढून घेऊयात आणि सगळ्या चकल्या याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर बघू शकता दुसरी चकली यामध्ये टाकून दाखवते, अजिबात तुटलेली नाही आणि खूप मस्त झाली आहे. जास्त तिखट केलेली नाही. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण इथे जास्त करू शकता आणि थोडासा ओवासुद्धा जास्त टाकू शकता. चला तर इथे चकल्या तळून झालेल्या आहेत. अगदी परफेक्ट अशा चकल्या झालेल्या आहेत, खूपच खमंग झालेल्या आहेत. अशा पद्धतीची चकली नक्की बनवून बघा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर सगळ्या चकल्या इथे तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता काय मस्त रंग दिसत आहे आणि खूपच चविष्ट ह्या चकल्या झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक चकली तोडून देखील दाखवते. अजिबात तेलकट झालेले नाही, अगदी सुरेख दिसत आहेत. रंग तर अप्रतिम आलेला आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही बिना भाजणीची चकली आहे म्हणून. खूप मस्त झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. चला तर एक चकली तुम्हाला तोडून देखील दाखवते मी. तर बघू शकता अगदी कुरकुरीत म्हणतो ना त्या पद्धतीची ही चकली तयार झालेली आहे. खूपच चविष्ट बनलेली आहे.